गुन्हा नाही.
बैल आवडता ठेवता म्हणा.
या ना, या या. काय जास्त जास्त गडबड नाही करायची, एकाला शांत केलं आम्ही.
आणि म्हणूनच प्रयत्नांती परमेश्वर असतो. काही प्रयत्न असफल झाले तरी त्यांची लोकप्रियता मात्र कधीच कमी झाली नाही. तिचा उच्चांक नेहमी गाठलेलाच आहे. अशा माननीय नवनीत_राणा यांचं स्वागत आजच्या मंचावर. जोरदार टाळ्यांनी त्यांचं एकदा स्वागत होऊ द्या. तुम्हीच लोकांनी त्यांना पदवी बहाल केली आहे, हिंदू शेरणी आणि हिंदू शेरणी विशेषता प्राप्त असे मान्यवर आजच्या ह्या मंचाला लाभलेले आहेत.
हा, असं पाहिजे, तुम्ही दिसणार नाही. मला सांगा, if you are ready for a cameraman. Roll 1, scene 1, take 2.
आदरपूर्ण असं हे माननीय नवनीत_राणा यांच्या हस्ते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
ओय पुष्पाच्या पुष्पा, ओय पुष्पा, पुष्पा. दिवसाचे लोक झुकेगा नाही साला बोल.
आता आली जोडी 7 सेकंद 59 पॉईंट मध्ये आलेली आहे.
जय श्रीराम.
7 सेकंद 59 पॉईंट. दोनाचं तिकीट पाठवून द्या. अरे वाहना बाजून वाहना, दुनियाचा गडबड नको करू.
नमस्कार, राम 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 राम. इथे आज जे शंकरपट केला आहे त्याचा आनंद घेण्यासाठी मी सुद्धा इथे आहे आणि शेतकऱ्यांना एक वाव देण्यासाठी आणि त्यांना जीवनामध्ये खूप सारा संघर्ष कष्ट करतात, पण त्यांच्यासाठी एंटरटेनमेंट त्यांच्या जे इच्छाप्रमाणे आपण केलं पाहिजे ते आज इच्छाप्रमाणे आपले भारतीय जनता पार्टीचे सरकार आल्यानंतर परत शंकरपट गेल्या 2 वर्षापासून सुरू झालाय. तर हे आनंद आपण प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये आणि शेतात दिवस रात्र राबतात त्यांच्या चेहऱ्यामध्ये आनंद पाहू शकता आणि सोबत आमचे सुद्धा.
आपणच घेतात ना.
आणि नुकतं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा, काय म्हणतो म्हणून?
माजी खासदार नवनीतजी राणा यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सगळ्यांचं अभिनंदन.
शंकरपटाला भेट दिल्याबद्दल.
कुठून आलाय?
बैल आवडता ठेवता म्हणा.
शांत आहे तो, शांत काही नाही.
या ना, या या. हा, जास्त जास्त गडबड नाही करायची. एकाला शांत केलं आम्ही.